नमस्कार, आपण पाहताय बाळकडू टीव्ही मराठी. आता सध्या सर्वत्रच विधानसभेचं अं, प्र- प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि सगळीकडेच वातावरण हे अगदी अं, जिथल्या तिथल्या पद्धतीनं आपल्या आपल्या पद्धतीनं प्रचार सर्वत्र धामधूम चालू आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. आपण आलेलो आहोत निलंगा विधानसभेमध्ये शिऊर शिरोळ या गावी आलेलो आहोत आणि तेथील काही नागरिक आहेत. काय सांगाल, सध्या जे आता काही प्रचार चालू आहे त्याच्यामध्ये कोणाची आघाडी मिळते आणि तुम्हाला होणार आमदार कोण व्हावा असं वाटतं?
या ठिकाणी सुरुवातीपासूनच गेले पंधरा वर्ष झाले ज्यांनी काम केले असे आमच्या निलंगा तालुक्याचे विकास पुरुष संभाजी भैया पाटील निलंगेकर यांची हवा आम्हाला सर्वत्र या ठिकाणी दिसत आहे. त्यांनी मागच्या वर्षी जे कामं केलेत त्या कामाच्या जोरावर आज त्यांची हवा आपल्याला या पूर्ण मतदारसंघात पाहायला मिळते.
काय वाटतं तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय पुढे कोण होतील असा आमदार असं तुम्हाला वाटतं?
गावामध्ये आत्ताच भैया साहेबांनी या ठिकाणी शिरोळ गावामध्ये एक पुलाचं जी आवश्यकता आहे गावांना, ज्या नदीचं जोडल्यामुळे, ज्या पूल झाल्यामुळे अनेक दळणवळणाची आणि विकासाची संधी या गावाला मिळणार आहे. आताच या ठिकाणी ते निवडून करणार आहे. त्यामुळे गावामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि गाव चांगल्या प्रकारे या या सर्व विकासामुळे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासोबत राहण्याचं निश्चित केलं आहे. या ठिकाणी दिसून
बरं, आता तर ते शिरोळ पूल जे म्हणलात तुम्ही, तर या अ, पुलाचं बरेच दिवस झालं उद्घाटन होऊन गेलं होतं, बरेच जण येऊन नारळ पण फोडून गेले होते, अद्याप काही झाला नव्हता. असे अनेक जणांना आश्वासन देऊन गेले होते. काय सांगा?
या ठिकाणी आत्ताच गिरकसाळच्या नदीवर जर आपण पूल पूल जर पाहिला असेल तर जवळपास साठ कोटी रुपयाचा आता पूल आहे, सुरुवात झालेली आहे, काम पूर्णत्वास आलेलं आहे. अशा प्रकारचं काम हे नितीन गडकरी साहेब यांच्या प्रयत्नातून आणि ते संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नातूनच ही गोष्ट होणार आहे, हे सर्व गावकऱ्यांना माहित आहे.
बरं, तसंच आणखी काही नागरिक आहेत, काय सांगाल सध्या हवा कोणाची आहे?
हवा भैयाची, संभाजी भैया.
का बरं त्यांची का बरं हवा आहे असं का बरं वाटतं तुम्हाला?
का मग त्यांचं म्हणजे कसं अनुदान हे ते सारं त्यांनी हे केले. परत अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर पडायचं, आम्ही देशमुखनं कलेक्टरला अर्ज देऊन बंद केले त्यांनी. अं, शेतकऱ्याची गोरगरिबाची दिपाळी ही व्हायची त्यांनी अडचणी आणली, त्याच्यामुळे संभाजी पाटलाची हवा जास्त आहे.
तुमच्या गावामध्ये असं काय विकास केले त्यांनी की जे की अ, तुमचं गाव त्यांना परिपूर्ण निवडून देत असेल?
भरपूर विकास केला आमच्या गावात.
तरी
तरी बी मंदिराला ही दिली, अं, आईच्या मंदिराला काहीतरी एक पन्नास लाखाचं काहीतरी हे दिले, म- निधी दिली त्यांनी.
कोणत्या? हा. हा.
अं, आमच्या बॅरेज फुलाचं काम झालं, अं, नदीतल्या गिरकचा अं, रस्त्याचं काम झालं, गावातले किचन शेड दिले, सारं भरपूर दिले त्यांनी आम्हाला.
कोणत्या पुलाचं? हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय सांगाल सध्या हवा कोणाची आहे आणि भविष्यामध्ये आमदार कोण होईल असं वाटतंय?
संभाजी पाटील निलंगेकर.
का बरं त्यांनी त्यांनी असं काय केलं की त्यांनी असं पुन्हा होतील असं वाटतं?
अहो, का केलं म्हणजे का सांगावं, दोन हजार चार पासून लोकांसाठी करूल्यात सगळं. त्यांनी का केलं? सगळे लोकांसाठी करूल्यात.
म्हणजे काय केलंय तुम-
केलं असं काय वाटतं मला सांगावं लोकांना. पुढच्या पुढच्या उमेदवारांना भैयानं केली असं एक सांगावं.
तुमच्या गावामध्ये तसंच आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय सांगाल सध्याच्या राजकीय वातावरणाचं तुम्हाला काय वाटतं?
संभाजीभाई येतात हो. संभाजीभाईंनी भरपूर कामं केले.
काय केले तसं?
भरपूर. आता फुल बघा, आमचा कसला फुल आहे ते. फुलाचं काम आहे, गावातले टोटल काम आहे. सभागृह बघा, आमचं गाव किती बारीक आहे.
हम्म, हम्म.
असं पर्यटन स्थळामध्ये आमचं गाव नाही.
तुमचं तुमचं गाव कोणतं?
हा, गिरकचाळ.
तुमचं गाव गिरकचाळ का?
हा, गिरकचाळ.
म्हणजे तुमच्या गावामध्ये
तीर्थक्षेत्रामध्ये घातल्यात आमचं मंदिराचं. आम्ही मागण्याच्या अगोदर त्यांनी कामं करतात. आम्हाला मागायची सुद्धा गरज नाही. आमचं गाव तर बारीकच आहे, दोनशे मतदान आहे गावात.
काय सांगाल मामा?
मी बोललो.
तुमचं नाव काय?
पंडित राजेंद्र ठोपटे.
काय वाटतंय तुम्हाला?
झाले मुलाखत.
काय वाटतंय? काय वाटतंय?
काय संभाजीभाई याच्यात वातावरण चांगलं आहे.
एकदम चांगलं वातावरण.
हा, एकदम चांगलं आहे.
काय काय नाव तुमचं?
युवराज शिंदे गिरकचाळ. हा हा.
गिरकचाळचे का तुम्ही? बरं, काय वाटतं सध्या आता निलंगा विधानसभेमध्ये हवा कोणाची आहे असं वाटतं तुम्हाला?
संभाजी पाटलाची.
का बरं, कशावरून वाटतंय?
काम केल्यात, पंधरा वर्ष आमदार आहेत, विकास केल्यात, जनतेसाठी आंदोलन केले, उपोषण केले, बहात्तर तासाचा अन्नत्याग. सरकारनं बहात्तर तासातच पुन्हा पैसे टाकलं सोयाबीनचे. पुन्हा ह्याच दुष्काळी अनुदान असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, विमा असेल, प्रत्येक ह्याला आंदोलन केलेले.
आता तुमच्या गावामध्ये तसं पाहता काय विकास केलेले आहेत त्यांनी?
आमचं गाव किती दिवस आहे, दोनशे मत आहेत, तिथं दोनशे कोटी रुपये आल्यात. एवढा विकास झाला तर का सांगू, एक एक आहे का?
त्यांचा आणखी जर काही बघितलं तर त्यांचा दुसऱ्या अं, दुसऱ्या व्य- व्यक्तिगत जर त्यांचा बघितलं तर त्यांनी असं आतापर्यंत विकासाची गंगा जेवढं म्हणावं तेवढं केलेत का?
हा, नाही नाही, जेवढं ह्याच्या पलीकडे जाऊन केल्यात. हा, जेवढं ताकदीच्या पलीकड.
हो,
कारखाना बंद पडलेला चालू केले. ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला भाव मिळाला ऊसाला, ऊस टायमावर गेला. कधी अठरा महिन्याला ऊस गेला नव्हता, गेल्या वर्षी बारा महिन्याला ऊस गेला, दहा महिन्याला गेला.
होय.
हा, सत्तावीसशे रुपये पहिला हप्ता, सत्तावीसशे रुपये जन्मात माहित नव्हते या कारखानदाराचे. त्यांनी दोन हजार अठराशे किंवा बावीसशे एवढा विकास केलाय.
तुमचं नाव काय?
विशाल शिंदे.
काय वाटतंय आता तुम्ही युवक आहात, युवकांसाठी असं ह्या सरकारनं काय केलंय असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या संभाजी भैयानं युवकांसाठी नोकरीसाठी मेळावा लातूरला घेतला, कारखाना चालू करून दिला. बोगीसारखा कारखाना देशात नाही ती लातूरात आणला. त्या ठिकाणी बरेचसे कामगार लागले, ते त्या निमित्तानं व्यवसाय वाढले, व्यवसायाच्या माध्यमातून नवीन जे युवक आले.
तो तर कारखाना आणखी आणखी चालू झालेला नाही ना.
जाऊन बघा ना, बोगीचा कारखाना चालू झालाय का नाही. तुम्ही प्रत्यक्षात पत्रकार आहात, तुम्ही जाऊन पाहिल्यानंतरच तुम्हाला दिसेल चालू आहे का बंद आहे किंवा काम केलंय का नाही केलंय. हा जो उमेदवार आहे नुसता बोल बच्चन वाला आहे आणि आम्हाला बोल बच्चन वाला नको आहे.
कोण कोण- कोणता उमेदवार?
जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे फक्त बोल बच्चन बोलणारा पोप पोपट आहे तो. आम्हाला विकास करणारा माणूस पाहिजे.
ज्या संभाजी पाटलांनी शेतकऱ्यांसाठी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं अडीच वर्ष सरकार होतं, अं, आमचं नदीकाठी गाव आहे, सोयाबीन पाण्याने गेलं, अनुदान मिळत नव्हतं. संभाजी पाटलांनी बहात्तर तास तास आंदोलन केलं शिवाजी चौकात लातूरच्या. त्या ठिकाणी एखादा मा मंत्री राहिलेल्या माणसाला महाविकास आघाडीच्या सरकारने बाथरूमची सुद्धा सोय केली. त्या लातूरला संभाजी पाटलांनी बाथरूम करून दिले. तुम्ही जाऊन पाहू शकता, इतके दिवस बाथरूम सुद्धा नव्हतं लातूरला. उघड्यावर लोक श- शौचालयाला जायचे, लघवीला जायचे, कुठं पण जायचे. त्या लातूरमध्ये संभाजी पाटलानं त्या ईर्षेवर बाथरूम करून दिलेला देशमुखाला.
तर असं पाहता वेगवेगळ्या नागरिकांच्या प्रतिक्रिया हे निलंगा विधानसभेमध्ये आपल्याला दिसून येतात.